कंबरभर पाण्यातून मृत महिलेची अंत्ययात्रा काढण्यात आली आहे. रायगडच्या आदिवासी वाड्यांवरचं हे भयाण वास्तव आता समोर आलं. रस्ताच नसल्यानं गावकऱ्यांचे अनेक वर्षांपासून हाल होत आहेत. इथं नेते कधी लक्ष देणार असा सवाल आता विचारला जातोय. रायगडमध्ये आदिवासी बांधव कसं जीवन जगतात याचं धक्कादायक वास्तव आता समोर आलंय. खालापूर तालुक्यातल्या आरकसवाडी, पिरकटवाडी आणि उंबर्डेवाडी या आदिवासी ठाकूर वस्तीवर जायला साधा रस्ताही नाहीये. दोन दिवसांपूर्वी पिरकटवाडीमध्ये एका महिलेचा मृत्यू झाला. अंत्यसंस्कारासाठी तिचा मृतदेह ग्रामस्थांना कंबरभर पाण्यातून नेण्याची वेळ आली. याचा व्हिडिओ आता समोर आलाय. अनेक वाड्या आजही मूलभूत सुविधांपासून वंचित राहिल्याचं भयाण वास्तव या दृश्यांमधून समोर येतं. याकडे आता नेत्यांचं कधी लक्ष दे लक्ष जाणार हाच प्रश्न उपस्थित केला जातो. तर कंबरभर पाण्यातून महिलेची अंत्ययात्रा काढण्यात आलेली आहे. त्यामुळे वाड्या वस्त्यांवर रस्ता कधी केला जाणार असा प्रश्न आता ग्रामस्थांकडून उपस्थित केला जातोय. अनेक वाड्या आजही मूलभूत सुविधांपासून वंचित राहिल्याचं पाहायला मिळतंय आणि याचं भयाण वास्तव या व्हिडिओच्या माध्यमातून समोर येते. त्यामुळे आता नेते आणि प्रशासन याकडे कधी लक्ष देणार हा प्रश्न उपस्थित केला जातो. कंबरभर पाण्यातून मृत महिलेची अंत्ययात्रा काढण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. खालापूर तालुक्यातल्या आरकसवाडी, पिरकटवाडी आणि उंबर्डेवाडी या आदिवासी वस्तीवर जायला साधा रस्ता देखील नाहीये. दोन दिवसांपूर्वी या वाडीमध्ये एका महिलेचा मृत्यू झाला आणि अंत्यसंस्कारासाठी तिचा मृतदेह ग्रामस्थांना कंबरभर पाण्यातून नेण्याची वेळ आली.
Zee चोवीस तास.